खरं सांगू काय तुम्हाला, जे आमचं काम चाललंय ना त्याच्यामध्ये एवढा पसारा एवढा पसारा घरभर झालाय, तर ते तुम्हाला दाखवते. हे ना थोडंसं कपडे अगोदर बघूया, बाजूला घेते. तर ना हे जे भिंतीचं काम होतं की नाही, किती किती सकाळपासून आज ना माझं हे चाललंय. तर हे भिंतीचं काम आपलं, जो की हा दरवाजा नवीन बसवलेला हा वाला आता सध्याला लावते. आणि हे ही ही भिंत जी आहे, जी की ही व्हाईट दिसते ना असं कसं कसं तरी, तर ते ना भिंतीचं ना जे वरचा कलर होता की नाही, त्याला जो असा कलर होता तो सगळा मी ना चाकून चाकूच्या सहाय्यानं ना छोट्यावाल्या चाकूच्या सहाय्यानं हे ना असं ह्याचं ना हे सगळं असं कलर काढून काढून की नाही चाकून चाकून ती पूर्ण भिंत पांढरी केली. कारण की त्या भिंतीला ना जे पोस्टर येतात ना आपले, काय म्हणतात वॉलपेपर येतात ना, तर तो मी मागवलाय. आणि त्या पूर्ण भिंतीला दरवाजाला असं ना मला पूर्ण वॉलपेपर लावायचं आहे. मग त्या कलरवरती वॉलपेपर व्यवस्थित बसत नाही असं मला ते वॉलपेपरवाले दुकानवाले आले होते ना, त्या त्यांनी सांगितलं. माझं आत्ता काय काम आहे सांगू तुम्हाला, पूर्ण भिंत ही एक वाली दरवाजाची बाजूची एक वाली पूर्ण भिंत ही पूर्ण त्याच्यावरचा कलर काढून घ्यायचा, चुना मारायचा प्लेनमध्ये, आणि त्याच्यानंतर चुन्यावरती कलर न मारता वॉलपेपर लावायचा आहे, जे की मला त्या माणसानं सांगितलं. तर ठीक आहे बोलले. म्हणून माझं काल हे गौंड्याकडून सगळं म्हणजे करून घेतलं, चौकटीचं बांधकामचं वगैरे पडलं होतं वगैरे ते ते करून झाल्यानंतर त्याच्यावर पाणी वगैरे सारखं मारणं चालू आहे, कालच झालंय. त्याच्याबरोबर आता म्हटलं सगळं ना एक विचित्र दिसतंय तर एकसारखं सगळं विचित्र दिसू देत. आणि चार पाच दिवसामध्ये हे आमचा अवतार भिंतीचा हा असाच राहील असं मला वाटतंय. आवरायला तरी पाहिजेत, एकटीच मी फक्त ते, कारण की मलाच हौस आहे ना ते भिंतीला वॉलपेपर लावायची, त्याच्यामुळे ते माझं चाललंय थोडं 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 काढायचं. आज थोडं करणार आहे, पण आत्ता काय झालं, माझी मैत्रीण येणार आहे घरी, तर तिला मी अगोदरच सांगितले अशी अशी घराची कंडिशन झालेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काही बनवायला मिळणार नाही आहेत, तू ये आणि जा. तर त्याच्यामुळे थोडंसं मी माझं आवरलंय आणि बाकीचं ना आवरायचं वगैरे हे सगळं मी आता जे जे घेतलं होतं ना माझं आवरण्यासाठी, तर ते थोडंसं मी दिसत नाही ना उभी राहिले त्याच्यामुळे, तर थोडंसं ते ना सगळं आवरून घेते बेडवरचं फक्त, म्हणजे आम्हाला दोघींना निवांत एक तासभर तरी गप्पा मारायला बरं. आणि जे की उन्हाळ्याची स्टाईल केस केस बांधण्याची काय करणार, केस असे ना वरती बांधले तरच बरं वाटतं, नाही तर मग एवढं गरम होतं एवढं गरम होतं की नाही, इथून तरी घाम आला ना मला तरी असं एकदम खरंच खूप त्रास होतो. त्याच्यामुळे शक्यतो ना उन्हाळ्यात अशीच केस मी वरती बांधून देते. आणि कालपासून माझा आधार हे द्यायला लागलाय, चाकू द्यायला लागलाय ते कलर काढायला. काल थोडा काढला, आज सकाळी थोडा काढला, पण ते खाली पडल्यानंतर सगळी त्याची धूळ होते की नाही ते ते खूप खूप त्रासदायक होतं. मग ते धूळ झाली की गोळा करा, पुन्हा तिथं फरशी पुसून घ्या. हा जो त्रास आहे ना तो सगळ्यात विचित्र, सगळ्यात. तर ते असो, थोडंसं Kuchh pane ke liye Kuchh khona padta hai. तर इथे आम्हाला हा त्रास करून घ्यावा लागा लागलाय ह्या पांढऱ्या ह्याच्यामुळे. थोडंसं लुक चेंज करूया म्हटलं, खूप एकच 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 बघून बघून त्रास व्हायला लागलाय, त्याच्यामुळे थोडंसं एक बेट पूर्ण झाल्या ते तर तुम्हाला दाखवणारच आहे काय काय केलंय ते मी. त्याच्या अगोदर हे सगळं करून घेणार आहे. चार ते पाच दिवस लागतील हे. संडेला, पुढच्या संडेला मिस्टरांना सुट्टी आहे ना, तर त्या दिवशी मी वॉलपेपर वगैरे ह्याला लावणार आहे, तर ते पण तुम्हाला दाखवते कसला घेतलेला आहे वॉलपेपर. फायनल केलाय मी, फक्त आणलेला नाहीये, त्यांना घरी बोलवून घेतलं होतं. तर त्यांनी मला थोडेसे दाखवले कलर्स वगैरे किंवा त्याच्यातलं थोडंसं डिझाईन हे सगळं दाखवलं होतं. तर त्याच्यातलं मी व्हाईट कलरमध्येच थोडंसं डिझाईन असणारे असा घेतला आहे, कारण की माझे पडदे पण आहेत ते व्हाईट कलरचे आहेत आणि व्हाईट कलरमुळे काय मला व्हिडिओ वगैरे बनवता वेळेला थोडंसं चांगलं वाटेल. दुसरे कलर लावला की थोडं अंधार झाल्यासारखं वाटतं, तर त्याच्यामुळे व्हाईट आणि मला आवडतं. मी व्हाईट आहे ना, तर त्याच्यामुळे मला व्हाईट असं आवडतं जास्त, त्याच्यामुळे ते करायचं आहे. तर ही आहे बघा आजचा माझा गोंधळ, हे करायचंच, भिंत घासायची. कामाला लावून गेलेत मला भिंत घासायच्या. तर चलो घासून घेते भिंत पहिले. येणार आहे का भिंत घासायला? या मग सगळेजण तुम्ही आलात तर मला वाटतंय एका तासाभरात सगळी एवढीशी भिंत नाही पूर्ण घर होऊन जाईल. त्याच्यामुळे कोण कोण येणार आहे त्यांनी कमेंट करून सांगा. आणि अजून तुम्ही लोकांनी ना चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नाही आहे का? काही प्रॉब्लेम आहे? जरी असला तरी लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आणि जरासं अपडेट जाणून घ्यायची की मी काय करत असते, कुठे जाणार आहे, काय खात असते, हे ना अपडेट जाणून घ्यायचे असेल तर like share subscribe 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 करायचं. ओके चलो थोडंसं आवरते. अकरा वाजता मॅडम आमच्या येणार आहेत.